नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपल्या टोमॅटो पिकामध्ये हार्वेस्टिंगला प्लॉट येतो किंवा हार्वेस्टिंगच्या सुरुवातीला आपल्याला प्रामुख्याने फळाची ह्या साईजचं आपल्याला फळ तयार होतं किंवा अशा पद्धतीने जो आपला पंजा तयार होतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने कंटिन्यू शेंडा चालू राहिला पाहिजे किंवा हा जो माल सेट झालेला आहे किंवा जे हे फळ दिसत आहे याची साईज झालेली पाहिजे झा झाली पाहिजे. त्याचबरोबर याला कोणत्याही प्रकारचं क्रॅकिंग असेल किंवा कोणत्याही प्रकारचा स्पॉट असेल हा आपणाला मिळाला नाही पाहिजे. त्याचबरोबर मालाला चांगल्या पद्धतीने कलर असेल, लस्टर असेल किंवा वजन हे मिळालं पाहिजे. याच्यासाठी प्रामुख्याने खतांचं नियोजन असेल किंवा फवारण्यांचं नियोजन हे कोणत्या पद्धतीने घेतलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने घेतलं पाहिजे की ज्यामुळे आपण पाहू शकता अशा पद्धतीने कंटिन्यू शेंडा चालू राहिला पाहिजे. बुडापासून पूर्ण शेंड्यापर्यंत चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. बुडाला जी साईज आहे ती पण आपणाला शेंड्यालासुद्धा साईज ही मिळाली पाहिजे. याच्यासाठी खतांचं नियोजन असेल किंवा फवारण्यांचं नियोजन हे कोणतं घेतलं पाहिजे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता प्रामुख्याने ह्या स्टेजला प्लॉट आला किंवा ह्या साई ह्या ह्या साईजची फळं तयार झाली त्याच्यानंतर प्रामुख्याने वरील फळ याची चांगल्या पद्धतीने फुगवण झाली पाहिजे. त्याचबरोबर या फळाला चांगला कलर असेल किंवा वजन मिळालं पाहिजे. ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये एकरी चार ते पाच किलोपर्यंत तेरा झिरो पंचेचाळीस त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट हे चार ते पाच किलो ओव्हरऑन पाचशे ग्रॅम हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. किंवा तुम्ही I C L कंपनीचं बारा सहा बावीस हे एकरी पाच किलो त्याच्यासोबत बोरॉन पाचशे ग्रॅम याचंसुद्धा ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतं एक ड्रिप ड्रिपचं पहिलं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला पोटॅशियम सोनाईट हे एकरी पाच ते सहा किलोपर्यंत याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं की ज्यामुळे जो तिरंगा असेल किंवा फळावर वेडवाकडे चट्टे पडणे किंवा कलर व्यवस्थित कलर न येणे याच्यासाठी हे एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर प्रामुख्याने फॉस्फरस व पोटॅश लेवलसाठी तुम्ही I C L कंपनीचं झिरो चव्वेचाळीस चव्वेचाळीस असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल याचा वापर करू शकता. किंवा इनरिच कंपनीचं सुद्धा झिरो बावन्न चौतीस हे एकरी पाच किलोपर्यंत याचासुद्धा वापर करू शकता. अतिशय चांगला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. जे बुडालगत जी साईज आहे किंवा बुडाला जी साईज आहे तिथंसुद्धा शेंड्याला चांगल्या पद्धतीने फुगवण हे झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता फवारण्यांचं नियोजन कोणत्या पद्धतीने करायचं आहे, ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर प्रामुख्याने वरील फळाची साईज झाली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम सिक्स बी त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, चिलेटेड बोरॉन शंभर ग्रॅम व झिरो बावन्न चौतीस हे तीनशे ते चारशे ग्रॅम त्याच्यासोबत बावीस टीन किंवा रोको हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम म्हणजे शंभर लिटरसाठी शंभर ग्रॅम घेऊन चांगला गच्च स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने फळाची फुगवण असेल किंवा शेंड्याला शेंड्याला जे फ फुलकळी निघत आहे त्यात चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेलं हे पाहायला मिळणार आहे. पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर प्रामुख्याने थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील, त्याचबरोबर फळातील आळी किंवा फळ पोखरणारी आळी याच्यासाठी फवारणी घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही शंभर लिटर पाण्यासाठी मोमेंटो एनर्जी शंभर मिली त्याच्यासोबत वायगो पन्नास मिली व नेटिओ हे पन्नास ग्रॅम याचा एकत्रितरित्या स्प्रे देऊ शकता. चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळू शकतं. किंवा ॲम्प्लिगो हे शंभर लिटरसाठी चाळीस ते पन्नास मिलीपर्यंत ॲम्प्लिगो घ्या, त्याच्यासोबत कवच प्लो हे दोनशे मिली घ्या किंवा ॲमिस्टार टॉप शंभर मिली याचासुद्धा स्प्रे दिल्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने फळातील अळी, फळ पोखरणारे अळी याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. आपण पहिला प स्प्रे जो सिक्स बी एचा दिला, त्याच्यानंतर आपण इन्सेक्टिसाईड व बुरशीनाशक याचा कंट एकत्रितरित्या स्प्रे दिला. त्याच्यानंतर प्रामुख्याने ज्यावेळी रात्री थंडी जाणवणार आहे किंवा दव बादड पडत आहे, त्याच्यानंतर हाय टेम्परेचर जाणवत आहे, त्याच्यासाठी तुम्ही सिलिकॉनचा एक स्प्रे देऊ शकता. त्याच्यासोबत एखादं चांगल्या दर्जाचं सीवीड असेल मग तुम्ही बायोझाईम वापरू शकता, बायोविटा वापरू शकता, मेगाफॉल वापरू शकता. त्याच्यासोबत सिलिकॉन घ्या, त्याच्यासोबत एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक अँट्राकॉल किंवा कॅप्टॉप वापरू शकता व त्याच्यासोबत फळ प्लॉटच्या स्टेजनुसार त्याच्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस वापरू शकता किंवा तेरा चाळीस तेरा जर शेंडा चालू ठेवायचा असेल तेरा चाळीस तेरा या खताचासुद्धा वापर हा स्प्रेद्वारे करू शकता. कंटिन्यू शेंडा चालू राहणार आहे. पिकावर आलेला जैविक अजैविक ताण हा कमी झालेला पाहायला मिळणार आहे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने साईजला असेल किंवा शेंडा चालू राहण्याला जी फुलकळी निघत आहे त्याचं सेटिंग होण्याला तुम्हाला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने ज्यावेळी आपला हार्वेस्टिंगला प्लॉट होतो त्यावेळी खालील फळाची साईज मिळाली पाहिजे, वजन मिळालं पाहिजे, त्याचबरोबर शेंड्यालगत जो पंजा निघत आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे व शेंड्याच्या फळातसुद्धा चांगल्या पद्धतीने साईज मिळाली पाहिजे, याविषयी आपण सविस्तर चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.